आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
सोन्याळ ता.जत, जिल्हा सांगली येथील श्री विठुराया देवस्थानला ब दर्जासाठी सहकार्य केल्याबद्दल उमदी पोलिसांचा जंगी सत्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ विकास योजनेअंतर्गत सोन्याळ ता.जत, जिल्हा सांगली येथील विठुराया देवस्थानला मिळालेल्या ब तीर्थक्षेत्र दर्जा मिळण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे व सहकाऱ्यांचा देवस्थान समितीतर्फे जंगी सत्कार करण्यात आला. कायदेशीर बाबतीत पोलिसांच्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत देवस्थान कमिटीतर्फे उमदी पोलीस ठाण्याला 10 खुर्च्या भेट देण्यात आल्या. विठुराया देवस्थानच्या प्रगतीसाठी पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेबद्दल विशेष आभार मानले. देवस्थानचे अध्यक्ष शिवानंद पुजारी, सोमलिंग पुजारी, पांडुरंग पुजारी, सोमेश पांढरे, कलमेश पुजारी, होन्नूरसिद्ध पुजारी, विठ्ठल पुजारी यांच्यासह पुजारी मंडळी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी माडग्याळ गणाचे माजी पंचायत समितीचे सदस्य सोमण्णा हक्के, माजी उपसरपंच चिदानंद तेली, उटगीचे युवा नेते आमसिद्धा पांढरे, माजी उपसरपंच सिद्धप्पा पुजारी, माजी ग्रामपंचायत सदस्य संगप्पा पुजारी, नंदेप्पा पुजारी आदींनी उमदी पोलिसांचे विशेष आभार मानले. देवस्थान पदाधिकाऱ्यांनी सांगितले की पोलिसांच्या सहकार्यामुळेच देवस्थानची बवर्ग मान्यतेची प्रक्रिया सुकर झाली. धार्मिक स्थळाची सुरक्षा, यात्रा व्यवस्थापन आणि कायदेशीर प्रक्रियेत पोलिसांचे योगदान उल्लेखनीय आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी देवस्थान समितीचे आभार मानत धार्मिक स्थळाचे संरक्षण, यात्रांच्या सुनियोजित आयोजनासाठी पोलीस सदैव तत्पर असतील, असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.